नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Monika's Corner - Marathi मध्ये. मे महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि मे महिन्यातलं परम सुख म्हणजे बहरात आलेले छान आंबे. एप्रिलपासून आंबे सुरू होतात, पण जसं मे महिन्यामध्ये पिकलेले गोड आंबे मिळतात तसे आपल्याला मिळत नाहीत आणि जूनमध्ये जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आंबे खायची मजा मात्र संपून जाते. आणि जेव्हा आंबे बहरात येतात तेव्हा हा पदार्थ होणार नाही असं शक्यच नाही. प्रत्येकाला आवडेल अशी मस्त मँगो मस्तानीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. छान पिकलेला केशर आंबा घेतलेला आहे मी. आमच्या घराच्या मागे केशर आंब्याची बाग आहे जिथं ताजे तोडून आंबे दिले जातात. ही मला सगळ्यात छान गोष्ट वाटते. अगदी आपल्यासमोर ते आंबे तोडून देतात आणि ते आंबे आणून आपण घरी पिकवू शकतो कुठल्याही केमिकल विना. पिकायला थोडा वेळ लागतो, पण तोच आंबा पिकलेला मी आज पहिल्यांदा मस्तानी करायला वापरत आहे. लहानपणी जेव्हा मी स्लाइसची ॲड बघायचे तेव्हा या प्रकारे कापलेला आंब्याची फोडी जेव्हा पाहायचे तेव्हा मला नवल वाटायचे की असा आंबा कसा कापला जातो. जेव्हा हा कसा कापतात इतक्या सोप्या पद्धतीनं हे कळलं तेव्हा अगदी नेहमी मी आंबा याच प्रकारे कापते, कारण या प्रकारे आंबा कापल्यानंतर खूप छान वाटतं आणि तो दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतो. मिक्सरच्या भांड्यात मी दोन मोठे आंबे कापून घातलेले आहेत. पाव कप साखर वापरलेली आहे, चार ते पाच बर्फाच्या वड्या. बर्फाच्या वड्या नसतील घालायच्या तर दूध थंड करून तुम्ही घालू शकता. त्यानंतर एक मोठा चमचा व्हॅनिला आईस्क्रीम घातलेली आहे आणि दोन कप म्हणजे अर्धा लिटरच्या जवळजवळ मी दूध वापरलेलं आहे. हे दूध नॉर्मल टेम्परेचरचं आहे. या सगळ्याला छान मिक्सर फिरवून घ्यायचं. त्यानंतर मस्तानी सर्व कशी करायची तर काचेच्या ग्लासाच्या बुडाला सगळ्यात पहिल्यांदा आंब्याचे तुकडे घालायचे, थोडीशी व्हॅनिला आईस्क्रीम घालायची, आपण बनवलेला मँगोचा शेक घालायचा. ग्लास जर खूप मोठा असेल तर मी तीन लेअर केलेले आहेत, छोटा असेल तर दोन लेअर तुम्ही करू शकता. मधल्या लेअरमध्ये पुन्हा आंब्याचे तुकडे, व्हॅनिला आईस्क्रीम, ड्रायफ्रूट्स, थोडीशी टुटी फ्रुटी घालायची. एक बर्फाची वडीसुद्धा मी घातलेली आहे मधल्या लेअरला छान सेट होण्यासाठी. त्यानंतर आणखी उरलेला मँगोचा शेक घालायचा, वरून व्हॅनिला आईस्क्रीम, ड्रायफ्रूट्सचे तुकडे, टुटी फ्रुटी घालून मस्त सर्व करायचं. आंब्याचे तुकडेसुद्धा घालायचे. टुटी फ्रुटी मँगो मस्तानीमध्ये नक्की घाला, ड्रायफ्रूट्स जास्त वापरा, त्यामुळे ही पूर्ण पिताना किंवा खाताना आपल्याला चव खूप छान लागते. अर्धा लिटरसाठी मी पाव कप म्हणजे जी आपली मेजरिंगची वाटी असते ती पाव वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आंब्याच्या गोडपणानुसार कमी जास्त करू शकता, पण ही चव अगदी परफेक्ट झालेली होती. दुसरी कोणत्याही फ्लेवरची आईस्क्रीम मँगो मस्तानीसाठी वापरू नका, व्हॅनिला आईस्क्रीम परफेक्ट आहे. एवढी मँगो मस्तानी खाल्ल्यानंतर भूक लागायची गरज नाही, इतकी अप्रतिम बनून तयार होते. या सीझनला ट्राय करून बघा आणि सबस्क्राईब नक्की करा.